तर बघा काय सूचना आलेली आहे. एकतीस जाने जानेवारी म्हणजे काल आलेली आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक, आजची कार्यवाही. शिक्षक पदभरतीसाठी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापनाची जाहिराती अंतिम करण्यास दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासनाने दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसनुसार साधन व्यक्तीसाठी रिक्त पदे ठेवून राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सदरचा बदल करण्यास दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत कारवाई करण्याच्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कारवाई पूर्ण करण्यासाठी आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थेच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्यांच्या स्तरावरील कार्यवाही दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्यास सूचना देण्यात आल्या. सेमी इंग्रजीसाठी डी एड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याप्रमाणे सहावी ते आठवीची गटातील पदासाठी व्यावसायिक अर्हता डी एडसह बी एड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीच्या भरती प्रक्रिया प्रकार पाहावयास मिळतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आपल्याला समजली असेल, व्हिडिओ आवडशील तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.